तर आज पुन्हा रात्रीचा खेळ चालेल. तुम्ही prashant jadhav आणि rajesh gaikwad यांच्याबरोबर. तर तुम्ही आज एक पुन्हा एकदा नवीन स्टोरी बरोबर आमच्यासोबत राहणार आहात सोनू की स्टोरीमध्ये. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण ऐकूया prashant jadhavकडून एक नवीन स्टोरी जी त्यांनी आपल्यासमोर आणलेली आहे. तर ऐकूया.
नमस्कार. स्टोरी म्हणजे असा हा प्रकार आहे. मी आहे prashant jadhav, Maharashtra, आणि माझी वाईफ जी आहे ती सोलंकी.
सोलंकी,
हा, म्हणजे ती गुजराती आणि मी मराठी.
महाराष्ट्र.
आणि एक एक आहे म्हणजे असं आम्ही लोक गुजराती आणि मराठी एक
म्हणजे ढोकळा आणि फाफडा आणि वडापाव, वडापाव, पुरणपोळी, बरोबर आहे.
नाही, ढोकला आणि पुरणपोळी, हा असा हा प्रकार आहे आमचा.
अच्छा,
आणि मग आम्ही एक एक आहे, आम्ही गुजरातला गेलो.
हा,
गुजरातला गेलो, तिथे गेल्यानंतर तिच्या भावाने आम्हाला सांगितलं होतं की आपण आपल्या गावी जाऊ, ते 2 ते दिवस झाल्यानंतर आपण एका गावी जाऊ,
अच्छा,
पण त्या गावी थोडंसं हॉरेबल आहे.
अरे बापरे,
तर हॉरेबल म्हणजे काय प्रकार आहे, तर ते म्हणते आपण त्या घरात जाणार, त्या घरामध्ये एक बाई आहे,
हा, अरे बापरे,
त्या बाईच्या नजरेला नजर आपण नाही मिळवायची,
त्या गावात.
नजरेला नजर मिळवली आणि ती हसली तर काहीतरी वेगळा प्रकार होतो.
<laughs> हम्म.
की ठीक आहे ना, आपण कुठं कुठल्या बाईला हे करू, म्हणजे आपल्याला माहितच नव्हतं की काय प्रकार होणार आहे काय नाही ते.
हम्म.
आणि माझ्या दोन मुली होत्या, एक म्हणजे बरीचशी अशी मोठी आणि छोटी होती, म्हणजे त्यांना समज होती.
हम्म. हम्म.
पण मी त्या गोष्टीचा काय केलं, इग्नोर केलं. म्हणजे मी माझ्या मुलीचा विचार नाही केला
हम्म.
की त्याने मला सांगितलंय, मला सांगितलं म्हणजे माझ्या फॅमिलीला सांगितलंय.
हम्म. हा,
तो विचार केला असता तर मी काय केलं असतं की मी थोडा सावध राहिलो असतो की बाबा मी आहे, माझी वाईफ आहे, माझ्या दोन मुली आहेत, तर हा प्रसंग त्यांच्याबरोबर होऊ शकतो.
अच्छा, बरोबर, हा, बरोबर,
की तो बोलते की नॉर्मल आहे, तर ठीक आहे, इग्नोर केलं मी.
इग्नोर केला. हम्म.
आम्ही लोक आमच्या त्यांच्या गावी मस्त एकदम मजा वगैरे केली. आणि मग दुसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी आम्ही लोकांनी मग गाडी वगैरे बुक करून त्या गावी गेलो.
हा.
गावी म्हणजे त्या गावी म्हणजे त्यांनी पण सांगितलं होतं प्रसंग तो.
हा, तिकडे गेला.
हा, तिथे गेलो आणि तिथे पण मस्त माहोल होता, म्हणजे फिरण्यासारखं छान होतं, तलाव होतं.
हम्म.
आणि गुजरातला म्हणजे मोस्ट ऑफ म्हणजे कसं मंदिर आणि भगवान हे जास्त तिकडे आहे, देवस्थान वगैरे जास्त आहे.
हा.
आम्ही लोक फिरलो फिरलो एकदम मस्त एकदम. माझ्या मुली, माझी फॅमिली सगळे खुश झाले की बाबा छान एकदम मस्त गाव आहे आणि फिरणं आवडलं आवडलं मस्त.
आवडलं सर्व.
आणि पण ज्यांनी ते सांगितलं होतं की ज्या आपल्या घरी जायचं आहे त्या घरी असा असा प्रसंग आहे, पण तो आमच्या दिमागातूनच निघून गेला.
हा. हा. आहे. निघून गेला.
काय निघून गेला होता की ज्या ज्या गावचा माहोल, तिकडचं जे देवस्थान, तिकडचं जे एन्व्हायरमेंट सगळं का आम्ही लोक विसरलो.
हा. ते फिरण्याच्या ह्याच्यामध्ये विसरून गेला.
विसरल्यानंतर आम्ही लोक मस्त गेलो, सगळं फिरलो बिरलो आणि मग आम्ही लोक त्या वाडीमध्ये घुसलो.
अच्छा.
गेल्यानंतर सगळे आम्ही लोक त्या घरामध्ये एक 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 आम्ही लोक गेलो. गेल्यानंतर माझ्या दोन मुली होत्या.
हा.
एक मुलगी आहे ना, त्या झालं वॉशरूमला, मोठ्या मुलीला तिथेच.
अच्छा. तिथे तिथेच. हा.
आणि त्या वॉशरूमच्या बाजूला त्या बाईचं रूम होतं, जेणेकरून आम्हाला सांगितलं होतं की त्या बाईच्या
हा. डोळ्यात नाही बघायचं.
नाही बघायचं, बघितलं तर तुम्हाला काहीतरी.
अरे बाप. हा.
आता हे आम्हाला माहिती होतं. आता माझी मुलगी वॉशरूमला गेली, ती बाहेर आली आणि आपला काय, आपण मुंबईचे, काय आहे काय ना आपल्याला काय समजतच नाही.
हा. हा. हा.
पण ती बोलली की काहीतरी चांगलं वाटतंय म्हणून ती थोडीशी पुढे गेली.
हम्म. अच्छा.
पुढे गेली तर ती बाई त्या जागेवरती बसली होती.
होते. अच्छा.
जी बाई म्हणजे आपल्यासारखीच बाई, पण तिला काहीतरी एक वेगळ्या प्रकारचा तिला हे होता मानसिक काय ते XYZ, ते आपल्याला काय माहित नव्हतं.
हा. हा, बरोबर बरोबर. माहित.
आता ती गेल्यानंतर त्या बाईचा आणि माझ्या मुलीचा आय कॉन्टॅक्ट एक झाला.
हम्म. एक झाला. अरे बाप.
ओके, आय कॉन्टॅक्ट एक झाल्यानंतर ती तिला बघून स्माइल दिलं
मुलीने,
त्या बाईने.
बाईने मुलीला स्माइल दिला.
हा, स्माइल दिलं तर माझ्या मुलीने पण तिला बघून स्माइल दिलं.
अच्छा. स्माइल दिला.
पण तिच्या मनामध्येच काय नाही आणि दिमागातच काय नाही.
हा. काय नाही, बरोबर.
तर स्माइल दिल्यानंतर तिने काय केलं, ती तिथून निघाली.
निघाले.
निघाल्यानंतर आमचा पण टाइम झाला, आम्ही लोक पण चहा नाश्ता केला आणि आम्ही तिथून आमच्या गावी निघालो.
हा. निघाले.
आमच्या गावी निघाल्यानंतर आम्हाला याची काही कल्पनाच नाही की माझ्या मुलींनी पाहिलंय आणि तिचे आय कॉन्टॅक्ट केले, तिला स्माइल दिले की काय, काहीच नाही प्रकार.
तिला पाहिलंय म्हणून. एक झालं. हा.
आम्ही आमच्या गावामध्ये आलो, म्हणजे आमच्या म्हणजे माझ्या वाईफच्या गावात, गुजरातमध्ये. आणि मग माझी मुलगी अशी गप्प गप्प राहायला लागली. म्हणलं, हा प्रकार काय? बोलले की थोडंसं एन्व्हायरमेंट चेंज झालंय, गरमी आहे तर तुला थोडा त्रास झाला असेल.
बरोबर. बरोबर.
मग आम्ही लोक मुंबईला आलो. मुंबईला आलो तर.